Hello friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. 10 पटापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक पदभरती करण्यात येत आहे. याकरिता विविध जिल्हा परिषदांमधून या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती किंवा संबंधित उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेले होते. मात्र आता संबंधित उमेदवाराकडून अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया तात्काळ बंद करण्यात आलेली आहे आणि याबाबतच्या सूचना VCमध्ये देण्यात आलेल्या आहे. काय नेमकी बातमी सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, काही दिवसापूर्वीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली यांच्या वतीने कंत्राटी पदभरतीकरिता जाहिरात जी प्रसिद्ध करण्यात आलेली होती याविषयी माहिती पाहिलेली होती आणि त्याबाबतची प्रेस नोट दिनांक 5/12/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूया नेमकी काय आहे प्रेस नोट. शालेय शिक्षण विभाग व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडील शासन निर्णय दिनांक 23 सप्टेंबर 2024 नुसार D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर कंत्राटी तत्वावरती नियुक्ती करण्याबाबत दिनांक 10/12/2024 अखेर प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली येथे अर्ज करावयाचे होते. सद्यस्थितीत दिनांक 5/12/2024 रोजी माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांचे VCमधील सूचनेनुसार 10 पटापेक्षा कमी शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक पदभरतीचे अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया बंद करण्यात आली आहे. अत्यंत महत्त्वाचं आहे पहा, ही प्रक्रिया जी आहे अर्ज स्वीकारण्याची ही बंद करण्यात आलेली आहे आणि यांना कारण देण्यात आलेलं आहे. VC जी झालेलं आहे 5/12/2024 रोजी शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांच्या वतीनं या VCमध्ये स्पष्ट आदेश निर्गमित करण्यात आले. याबाबत शासन स्तरावरून आदेश प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की कंत्राटी तत्वावरती सांगली झेडपीमध्ये जी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली होती आणि त्याबाबत अर्ज स्वीकारण्यात येत होते, हे आता तात्काळ प्रक्रिया बंद करण्यात आलेली आहे. तुम्हाला काय वाटतं संपूर्ण प्रक्रियेबद्दल कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.